छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा शिंदेंच्या शिवसेनेचा गटप्रमुखांचा मेळावा पार पडणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये गटप्रमुखांचा मेळावा असेल. eknath shinde मेळाव्यामध्ये गटप्रमुखांशी संवाद साधतील, तर दुसरीकडे निवडणुकांच्या तयारीचा भाग म्हणून शिंदे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन गटप्रमुखांशी चर्चा करतील, संवाद साधतील, मार्गदर्शन करतील.
sambhajinagar आज राजकीय दृष्ट्या गजबजलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की एकीकडे शिंदेंच्या शिवसेनेचा गटप्रमुखांचा मेळावा आहे, त्यासाठी उपमुख्यमंत्री eknath shinde स्वतः येणार आहेत, तर दुसऱ्या बाजूला मराठवाड्याच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आहे. या बैठकीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः उपस्थित राहणार आहे. आपण सध्या आहोत शिवसेनेच्या मेळाव्या ठिकाणी. संत एकनाथ रंगमंदिर यामध्येच हा मेळावा पार पडणार आहे आणि या मेळाव्याकडे सर्वांच्या नजरा आहेत. महापालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्याला विशेष महत्त्व आहे. शिंदेच्या शिवसेने संभाजीनगरमध्ये आपला प्रभाव वाढवण्याच्या तयारीमध्ये आहे, तर दुसरीकडे संध्याकाळी भारतीय जनता प-, पक्षाची मराठवाडा बैठक होणार आहे. या बैठकीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः उपस्थित राहणार आहेत. विविध जिल्ह्यातील भाजप पदाधिकारी या बैठकीत सहभागी होणार असून आगामी निवडणुकांचा रणनीती आराखडा यातून आखला जाण्याची शक्यता देखील व्यक्त केली जात आहे. म्हणजेच एकाच दिवशी शिंदेंची शिवसेना आणि भाजप दोन्हीही मोठे कार्यक्रम, त्यामुळे संभाजीनगरचा राजकीय पट आज पूर्णपणे रंगला आहे. पुढील काही दिवसात या दोन्ही पक्षांच्या हालचालीवर सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. त्यामुळे आता आज हा दिवसभर नेत्यांची मंदियाळी संभाजीनगरमध्ये राहणार आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुले सह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती sambhajinagar.